हां, बोला प्रगतीताई.
हे सेशन थोडा एक्सपिरियन्स शेअर करायचा होता. हे सेशन जेव्हापासून स्टार्ट केलंय मी तेव्हापासून स्वतःमध्ये खूपच चेंजेस झालेले आहेत.
Hello madam. अच्छा, सेशन केल्यापासून ना?
हा, फर्स्ट डेला माझी कंडिशन थोडीशी वेगळीच होती, पण आता खूप रिलॅक्स आहे.
येस.
आणि आता असं झालंय ना, म्हणजे आपल्या माझ्यातली नेगेटिव्हिटी एटी पर्सेंट तरी गेलेली आहे. आणि आता जो समोरचा जर येऊन काही प्रॉब्लेम सांगत असेल, त्याची म्हणजे नेगेटिव्हिटी नेगेटिव्हली सांगत असेल ना, तर त्यांना पण मी तेच सांगते की बाबा नेगेटिव्ह नका बोलू, ज्यांचे कर्म आहे ते भोगतील. पण ते पण ऐकून घ्यायचं असं वाटतच नाही की बाबा आपण ऐकून घ्यावं, असं वाटतं ते ऐकलं तर आपल्यामध्ये परत ते स्टार्ट होईल.
बरोबर. छान.
आणि फर्स्ट डेला म्हणजे कंडिशन म्हणजे खूपच हे होती, पण आता एवढा चेंजेस आहे ना, म्हणजे सांगू शकत नाही एवढा चेंजेस आहे सध्या. सगळ्या बाबतीत पॉझिटिव्हलीच हे येतं, निगेटिव्हली विचारच येत नाही.
छान.
आणि तुम्ही जे कंप्लेंटचं सांगितलं होतं, ज्या ज्या व्यक्तीबद्दल आहे त्यांची नावं लिहून काढून आपण जे शेअर करून जे हे केलं आणि फ्लश केलं होतं, तर मी ते तेव्हा केलं आणि आता मी ते लिहित नाहीये. त्याचं रिझन असं आहे की त्यांची नावं पण आता नको ते, <laughs> त्याच्यामुळे मी त्यांची नावं सुद्धा लिहित नाहीये आता सध्या, कारण ते डोक्यातून ती नावं सुद्धा येत नाहीये त्याची, ते पण पूर्ण केलेलं.
छान, छान. खूप छान. अजून तर सेकंड लेवल अट्युनमेंट आणि सेल्फ हिलिंग तर बाकी अजून.
त्यामुळे खरंच चेंजेस.
तरी सुद्धा इतका result.
ओके, thank you त्याबद्दल.
मी तुम्हाला रेकी लेवल डे वन ला सांगितलं होतं की आज तुमचा सेल्फी काढा आणि दहाव्या दिवशी बघा, है ना? तर येस, छान.
आहे ते, कारण की हे पण आलं तुमचं, मी फेसबुकवर असे ऍड बघितले तेव्हा पण मी खूप टेन्शन मध्ये होती आणि ते त्या ह्याच्यामध्येच मी आपलं हे केलं आणि नंतर मग माझं माधुरीचं पण बोलणं झालं, पण तिला पण माहिती आहे माझ्यामध्ये आता एवढा चेंजेस आहे आणि ते खूपच चेंजेस आहे, मग त्याबद्दल म्हटलं thanks.
अच्छा. तुम्ही फेसबुकला बघितली का ऍड?
हो हो, फेसबुकला ॲड आली होती.
अच्छा, म्हणजे कुठल्या ग्रुपला का?
असंच काहीतरी मी असंच बघत होती, माझं फेसबुकवर म्हणजे त्याचं लक्ष पण नव्हता, मी आपलं जस्ट बघत होते, नेमकं तुमची ऍड आली आणि माझं त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेशन झालं आणि मग मी त्याला टिक करून मग तुम्हाला व्हॉट्सअपला जॉईन झाले.
अच्छा. अच्छा. हो, प्रीतीताई पण फेसबुक वरून आल्यात.
आणि
येस.
तेव्हाच जॉईन केलं आणि म्हटलं बघू हे काय कर म्हणजे करता येईल का थोडंसं सेल्फ हिलिंग वगैरे असं. कारण रेकीचं मला माझ्या मावशीने केलं होतं, तिने पंचवीस वर्षापूर्वी सांगितलं होतं कर, पण मी तेव्हा केलं नव्हतं.
हम्म. अच्छा.
मग ती नेहमी म्हणायची, पण मी नव्हता इंटरेस्ट घेतला, पण त्या दिवशी सडनली समोर आला आणि मी जॉईन केलं ते, पण त्याचा खरंच खूप फायदा झाला. आणि तिच्याशी पण मी बोलली, मावशीशी, ती बोलली करतेस तर पूर्ण कम्प्लीट कर व्यवस्थित, खूप रिझल्ट चांगला आहे. तेव्हा ऐकलं नाही पण आता ऐक, पण खरंच छान वाटते.
<laughs> येस. छान. Thank you so much.